अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे पूर्ण होतंय. बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. या निमित्तानं कागलच्या गैबी चौकात बावीस जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा लोकोत्सव म्हणून साजरा करूया, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता कागलमधील गैबी चौकात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीपूजनानं विविध कार्यक्रमाचा शुभारंभ होईल. महाराष्ट्रातील नामवंत भजन गायकांमध्ये चक्री भजन जुगलबंदी होणार आहे. त्यानंतर अहमदनगरमधील गायक बाळासाहेब वाईकर, अकोल्यातील गायक डॉक्टर निरंजन लाड, पुण्यातील तबलावादक पांडुरंग पवार, पखवाजवादक ओंकार दळवी आणि सहकलाकारांचा कार्यक्रम आयोजित केलाय. तसंच बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या मंदिर लोकार्पण कार्यक्रमाचं कागलमध्ये थेट प्रक्षेपण करण्यात येईल. शिवाय खुपेरे इथल्या दोनशे वारकऱ्यांचा अखंड टाळमृदुंगाचा गजर आणि फुलांचा वर्षाव अशा वातावरणात राम मंदिराचं लोकार्पण लोकोत्सव म्हणून साजरं केलं जाईल, अशी माहिती नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत दिली. कागल विधानसभा मतदारसंघातील एक लाख कुटुंबांना श्रीरामांचा फोटो असलेल्या कापडी पिशव्या घरपोच दिल्या जाणार आहेत. तर सायंकाळी प्रसिद्ध गायिका मंजुषा पाटील कुलकर्णी यांचा अभंग रंग हा भक्तिमय कार्यक्रम होणार आहे. या सर्व कार्यक्रमांना कागलमधील जनतेनं उपस्थित राहावं असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलंय. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, गोकुळचे संचालक युवराज पाटील, माजी नगराध्यक्ष प्रकाश काडेकर, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, संजय ठाणेकर, शामराव पाटील, शशिकांत खोत, विकास पाटील, संजय चितारी उपस्थित होते.